आंबेचिंचोली गावामध्ये उरुसात जंगी कुस्त्या झाल्या. कुस्त्यांसाठी अनेक पैलवान उपस्थित होते. उरुसामध्ये अनेक गावचे पैलवान उपस्थित असतात. हा कुस्ती आखाडा दरवर्षी भरवला जातो.
हात वर करायचा आहे. वाखरीला सराव करतो. समाधान अभंगरावचा पट्टा, कुस्ती लागते. या ठिकाणी पत्रकार उपस्थित आहे सोनवणे साहेब यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. बोला, राहू द्या आता, चला मला कॉमेंट्री करू द्या, शेवटची कुस्ती बोलू नका आता. आणि त्याला पाच हजारची कुस्ती पाहुण्यांच्या हस्ते लावायची होती म्हणून कुस्ती समोरासमोर लावली, बरोबर आहे का? पाच हजारची कुस्ती पाहुण्यांच्या हस्ते लावायची होती पण नंतर कुस्ती लावली आणि पलीकड आबा समाधान कोळे म्हणतात त्याला. मरे समाजचं पोरग विजय झाला, भटका समाज. जाधव साहेब यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. पाच हजार रुपये इनामाची कुस्ती, शुभास्ते पाच हजारची कुस्ती लागते. आणि एक रंगलेला कुस्तीचा मैदान, आंबे चिंचोलीचा मैदान. ज्ञानेश्वर घोडकेच्या कुस्तीला पंचायत बोराडे पैलवान मंगळवेढाला सराव करतो. मारुती बापू वाकडे वस्ताचा पट्टा आणि समोर आहे महेश खताळ, स्वर्गीय अभिदादा क्षीरसागर कुस्ती संकुल मोहोळ.